600 एनसीसी छात्रांनी घेतली व्यसनापासून दूर राहण्याची शपथ. सांगली येथील 16 महाराष्ट्र बटालियन एनसीसी सांगलीतर्फे शांतिनिकेतन माधवनगर येथे संपन्न झालेल्या ॲन्युअल ट्रेनिंग कॅम्प वार्षिक प्रशिक्षण शिबिरामध्ये सहभागी झालेल्या 600 एनसीसी छात्रांना तंबाखू, सिगरेट आदी व्यसनी पदार्थांपासून दूर राहण्याची शपथ गर्ल कॅडेट इन्स्ट्रक्टर रेवती फडके यांनी दिली. या कार्यक्रमाचे आयोजन जागतिक तंबाखू विरोधी दिनाच्या निमित्ताने जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयाच्या जिल्हा तंबाखू नियंत्रण कक्षाच्या वतीने commanding officer colonel CS Sathe व ॲडम ऑफिसर कर्नल अभिजित बर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
प्रयत्नशील राहील. माझ्या अध्यापकाखाली व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त.